फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले.
विटा बँकेसमोर झाली महिलांची मोठी गर्दी. विट्यात नागपंचमी उत्साहात साजरी, नाभिक समाजाकडून नेटके नियोजन. विटा येथील दी विटा मर्चंट बँकेसमोर नागराजाचे दर्शन घेण्यासाठी फक्त भाविकांनी मोठी गर्दी केली. येथील नाभिक समाज व नागराज मंडळांच्या वतीने नागपंचमी सणाचे नियोजन करण्यात आले होते. तासगाव रस्त्यावरून हनुमंत तुकाराम गायकवाड यांच्या घरातून आणि शितोळे गल्ली येथून सयाजी पांडुरंग गायकवाड यांच्या घरातून नागराजाची पूजन करून वाजत गाजत चांदीच्या दोन नागदेवतेची मूर्ती उभ्या पेठेतील मारुती मंदिराजवळ आणण्यात आली. या ठिकाणी दोन्ही नागमूर्तींची पूजा करून सवाद्य मिरवतेने जुन्या नगरपालिकेसमोर मंडपात नागमंचावर दोन्ही मूर्ती ठेवून पूजन करण्यात आले. 5 वाजेपासून रात्री उशिरापर्यंत नागदेवतेचे दर्शन घेण्यासाठी व नैवेद्य अर्पण करण्यासाठी महिलांनी गर्दी केली. माता भगिनींसह पुरुष भक्तांनी नागदेवतेचे दर्शन घेतले. संजय गायकवाड, प्राध्यापक दत्तात्रय गायकवाड, गजानन गायकवाड, भीमराव काशीद, राजेंद्र गायकवाड, हनुमंत गायकवाड, विनोद काशीद, योगेश गायकवाड, संतोष गायकवाड, प्राध्यापक महेश गायकवाड, अशोक काळे, अक्षय गायकवाड, ॲडव्होकेट सम्राट गायकवाड, चंद्रकांत सूर्यवंशी, राहुल गायकवाड, बालाजी गायकवाड, संग्राम गायकवाड, शांताराम पवार, शिवाजीराव गायकवाड, देणगीदार अमर गायकवाड, प्राध्यापक नितीन गायकवाड, शंकर वाघमोडे, प्रवीण गायकवाड यांनी संयोजन केले. मुलांसह अबालवृद्धांनी नागाचे पावते हातात बांधून घेतले. अनेक भक्तांनी नाग मंदिरासाठी देणगी दिली. उत्साह व भक्तिभावाने नागपंचमीचा सण साजरा झाला.